जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्याने इसापूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली. त्यामुळे इसापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुसद हिंगोली मार्गावरील वाहतूक त्यामुळे ठप्प झाली होती. दरम्यान पूर उतरल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. इसापूर धरणातून पैनगंगा नदीपात्रात विसर्गात वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रकल्पाचे एकूण 13 दरवाजे उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तालुक्यात 9 मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहे. यामध्ये हातला ते मुळावा, देवसरी ले हरटप, ढानकी ते बिटरगाव, चालगणी ते साखरा, चिंचोली ते उमरखेड, उमरखेड ते पुसद, कोपरा ते कृष्णापूर, मार्लेगाव ते लिमगव्हाण, सोईल ते ढानकी आदी मार्गाचा समावेश आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक लक्षात घेऊन विसर्ग नियंत्रित करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. त्यामुळे पैनगंगा नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.